नवरात्रीचा चौथा दिवस, कुष्मांडा देवी. नवरात्रीचा चौथा दिवस. आज आपण कुष्मांडा देवीची पूजा करतो. कुष्मांडा म्हणजे कोहळा, कोहळा आणि अंडा, अंड, ज्याच्या उदरातून ब्रह्मांड निर्माण झाले. देवी कुष्मांडा ही आदिशक्ती आहे. जेव्हा सर्वत्र अंधार होता, तेव्हा तिने आपल्या मंद हास्याने हे संपूर्ण ब्रह्मांड निर्माण केले. म्हणूनच तिला सृष्टीची निर्माती असेही म्हणतात. तिनेच सूर्याला ऊर्जा दिली, ज्यामुळे सूर्य तेजस्वी झाला आणि जगाला प्रकाश मिळाला. कुष्मांडा देवीची पूजा करताना भक्त हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करतात. हिरवा रंग निसर्गाचा आणि नवीन जीवनाचा प्रतीक आहे. या दिवशी देवीला कोहळा, पंपकिन आणि इतर फळे अर्पण केली जातात. कोहळा हे देवीचे आवडते फळ मानले जाते. कुष्मांडा देवीची पूजा आपल्याला आरोग्य आणि ऊर्जा देते. ती आपल्या शरीरातील अनाहत चक्राशी संबंधित आहे, जे आपल्या हृदयाजवळ असते. हे चक्र आपल्या भावना, प्रेम आणि सकारात्मकतेचे केंद्र आहे. देवीची पूजा केल्याने हे चक्र जागृत होते आणि आपल्या मनात आनंद आणि उत्साह भरतो. भक्त कुष्मांडा देवीला आरोग्य, शक्ती आणि समृद्धीसाठी प्रार्थना करतात. तिच्या कृपेने त्यांना नवीन ऊर्जा मिळते आणि प्रत्येक कामात यश मिळते. कुष्मांडा देवी आपल्याला शिकवते की जीवनात कितीही अंधार असला तरी आपल्या आत एक प्रकाश असतो, जो नेहमी आपल्याला मार्ग दाखवतो. अशा प्रकारे नवरात्रीचा चौथा दिवस आपल्याला कुष्मांडा देवीच्या रूपात सृष्टीची निर्मिती, आरोग्य आणि सकारात्मकतेचे महत्त्व शिकवतो.
जय श्रीराम. नवनवीन कथांसाठी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Press the bell icon.